भाजप आणि शिवसेनेची ऑफर धुडकावून लावणाऱ्या काँग्रेसचे एकनिष्ठ विशाल पाटलांच्या बद्दल अपप्रचार थांबवावा उलट उद्धव ठाकरे आणि शरद पवार हेच निवडणुकीनंतर भाजपकडे जातील काँग्रेसचे ज्येष्ठ नेते अय्याज नायकवडी सुरुवातीला भाजपाकडून आणि नंतर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून ऑफर असताना सुद्धा विशाल पाटील यांनी ती ऑफर धुडकावून लावली मात्र काँग्रेसची एकनिष्ठ असणाऱ्या विशाल पाटलांच्या बद्दल जाणीवपूर्वक अपप्रचार पसरवला जात आहे लोकसभेची उमेदवारी आणि नंतर राज्यसभेची खासदारकीची ऑफर नाकारणारे विशाल पाटील हे कट्टर काँग्रेसचे नेते आहेत विरोधकांना त्यांचा पराभव डोळ्यासमोर दिसत असल्यामुळेच विशाल पाटील यांच्याविषयी ते अपप्रचार करत आहेत उद्धव ठाकरे आणि शरद पवार हेच निवडणुकीनंतर भाजपकडे जातील अशी प्रतिक्रिया काँग्रेसचे ज्येष्ठ नेते अय्याज नायकवडी यांनी दिली आहे मिराजमध्ये अय्याज नायकवडी हे प्रसार माध्यमांशी बोलत होते म्हणजे मिरज विधानसभा क्षेत्रामध्ये आणि सांगली जिल्ह्याच्या म्हणजे सांगली मतदारसंघातील लोकसभेच्या काही लोकांनी धर्मनिरपेक्ष असलेल्या समाजांमध्ये वितुष्ट वाढवण्यासाठी किंवा त्यांच्या डोक्यामध्ये संभ्रम निर्माण करण्यासाठी काही गोष्टी बोलायला सुरुवात केलेली आहे आणि ती कुजबूज मोहीम चालू केलेली आहे आणि ही कुजबूज मोहीम जी जै आहे त्याचा करता करविता थेट चड्डीधारक आहेत हे स्पष्ट सांगावं लागेल विषय असा आहे की विशाल पाटील हे अपक्ष निवडून आले तर भाजपमध्ये जातील असं काही शोध यांनी लावलेला आहे तर त्या संदर्भामध्ये खुलासा असा की सगळ्यात पहिल्यांदा आम्हाला त्यांच्याकडून लोकसभेची उमेदवारी लढवण्यासाठी सुद्धा ऑफर होती त्यानंतर अशाच कालखंड थोड्या कालखंडानंतर ज्या वेळेला काँग्रेसकडून हे शिवसेनेला तिकीट दिलं गेलं त्यावेळेला मशाल चिन्हावर सुद्धा लढण्यासाठी त्यांना ऑफर दिली गेलेली होती असे सगळे ऑफर धुडकावले त्यानंतर आणखी काँग्रेस महाआघाडीमध्ये सुद्धा त्यांना राज्यसभेची सीट देतो तुम्ही थांबा म्हणून सांगितलं होतं त्यावेळेला केवळ जर सत्तेचा हव्यास असता तर मग ह्या भानगडी त्यावेळेलाच केल्या असत्या त्यांना पद मिळत होतं सुखासुखी मिळत होतं परंतु जातीवाद्यांच्या मांडीला मांडी लावून बसायचं नाही हे त्यांचं वसंतदादा घराण्याचं जे धोरण आहे आणि सगळ्या समाजाला एकत्रित घेऊन चालण्याची त्यांची मानसिकता आहे आता ओबीसी संघटना ही कधीतरी कधी काही हो खूप तर अस्तित्वात होती परंतु नंतर आता त्यांचं तिकीट मिळालं त्यानंतर फार काय त्याचं अस्तित्व आहे असं नाही पण ज्यांचं अस्तित्व आहे ती आता दुसऱ्या संघटनेत आहेत ओबीसीच्या अनेक शकलं उडालेली आहेत त्याच्यामधल्या एका याने आमच्या आमच्या उमेदवाराला पाठिंबा दिलेला आहे एका विभागानं आणि दुसरा विभाग जो आहे हे कोल्हेपोई करत फिरायला लागला आहे आणि काही तथाकथित जे श्रीमंत आहेत आमच्या समाजातले त्यांना पुढारपण करायचे हाऊस उठल्या त्यांनी थेट स्टेजवर येऊन त्यांनी जर एखादी शंका उपस्थित करायची झाली तर आम्ही इथं चोवीस तास उपलब्ध आहे तुम्ही कधीही या तुमच्या प्रत्येक प्रश्नाला उत्तर द्यायला हा आयज नायकोडी त्यांचा प्रवक्ता म्हणून इथं तयार आहे परंतु आमच्या समाजामध्ये अवस्था निर्माण कर, निर्माण करण्यासाठी ही काही लोक षड्यंत्र करत फिरत आहेत हे लोकांनी लक्षात घ्यावं आणि कोणत्याही परिस्थितीत विशाल पाटील हा भाजपला पराभूत करण्यासाठी सक्षम उमेदवार आहे याची खात्री करून घ्या आणि मग मत द्या आणि मत देत असताना पाकिटाला मत केवळ असं मागत नाही तुम्ही पाकिटात घालून मत दिला तर आम्ही तुम्हाला विकासात्मक दृष्टिकोनातून तुमची परत करणार आहे पाकिटाच्या माध्यमातून हे याच्या मागचा उद्देश आहे धन्यवाद जर त्यांना खूप काळजी लागली असेल धर्मनिरपेक्ष आघाडी सत्तेवर येण्याची तर माझा माझी सगळ्यात मोठी शंका आहे आणि ओपन व्यासपीठावर शंका आहे की भविष्य काळामध्ये ज्या वेळेला काँग्रेस आणि भाजप यांच्यामध्ये सत्तेची रस्तीखेद चालू होईल त्यावेळेला ही आस अस उद्धव ठाकरे शिवसेना आणि शरद पवार गट हे शेवटपर्यंत काँग्रेस बरोबर राहतील का नाही याची आम्हाला शंका आहे त्यामुळं हे आमच्यावर जे शंका उपस्थित करायला लागलेत त्यांना माझा प्रतिप्रश्न आहे की तुम्ही दहा वीस जे काय निवडून येतील ते घेऊन पळून भाजपमध्ये गेला तर त्याचं काय करायचं ते पहिलं सांगा मग आम्ही आमचं उत्तर देतो आमचं उत्तर स्पष्ट झालेलं आहे पण हे दहावीस लोक जे खासदार तुमचे निवडून येतील पाच दहा काही येतील ते ते घेऊन तुम्ही पळत परत भाजपकडे जाणार नाही याची पहिला खात्री कोण देणार याचंही उत्तर त्यांनी द्यावं